हाय, नमस्कार. आता मी मुळ्याची भाजी, मुळा कापून भाजी कापून घेतले. मुळा जरासा जून होता म्हणून आपण त्याला किसून घेतलेलं आहे. तर याला कापल्यानंतर याला 5 मिनटं ते आपली दुसरी पूर्वतयारी दुसरी होईपर्यंत ह्याला मीठ लावून त्याचं जे पाणी जो निघेल त्याच्यातून त्याचा उग्र वासही निघून जाईल. थोडंसं ते आपण काय काय घेतलं इथे कांदा कापून घेतलं आहे मी, लसूण ठेचून घेतलेलं आहे, मिरच्या आहेत ओल्या बारीक चिरलेल्या आहेत आणि आपल्या कडाला पण आपण मीठ लावून ठेवलेलं आहे, थोडंसं चोळून ठेवलेलं होतं, त्यालाही हळूहळू पाणी सुटलेलं आहे. आता आपल्या इकडे कढईत गरम होईपर्यंत हे जे मुळा मी चुरून घेतलेलं आहे त्याचं पाणी काढण्यासाठी मी परत चुरून घेते. व्यवस्थित मी बघा चुरून घेतलं, याचं पाणी असं निघालं, हे थोडंसं काढून घेते पाणी मी. आता असा मुळा पिळून घ्यायचा. काही लोकांना आवडत नाही मुळा खायला, पण मुळा जर अशा पद्धतीने तुम्ही केलात तर मुलंही ही भाजी खातात. याचा उग्र जो वास असतो ना तो निघून जातो. मी कमी कमी अर्धा तास त्याला मीठ लावून ठेवलं होतं. पहिलं थोडंसं चुरडून असं मीठ जे आपण टाकलं होतं ते पसरवलं होतं, ते पूर्ण भाजीला लावून घेतलं होतं. आता हे पूर्ण पाणी आपण ह्याचं काढून घेतलं. तर आपला मुळा झालेला आहे. तिकडे आपण कढई ठेवली, कढई म्हणा पॅन म्हणा काही, त्याच्यात तेल, ह्याला भाजीला तेल भरपूर लागतं. तेल तापले, त्याच्यात लसूण टाकून घ्यायची. ठेचलेली लसूण मी 5-6 ठेचून घेतलेले आहेत लसूण. हिंग, हे 4 उभ्या 4 बारीक चिरलेल्या मिरच्या आणि कांदा. या भाजीला कांदा भरपूर लागतो. मी 2 कांदे हे घेतलेले आहेत. त्याला कांद्याला पण परतून घेऊया.
कांद्यावर झाकण ठेवूया. कांदा शिजेपर्यंत आपण याला झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढून घेऊया. कांदा व्यवस्थित तेलात परतून झाले. तर ही जी भाजी आपण ठेवलेली आहे पाणी काढून त्याचं, ती याच्यात टाकून घेऊया. ह्या भाजीमध्ये आपण चण्याची डाळ टाकूनही भाजी होते याची सुंदर. हरभऱ्याची डाळ, आपण हरभऱ्याची डाळ बोलतो. मी किसून घेतलं कारण थोडंसं जून वाटली मला भाजी, म्हणून मी किसून घेतले. जर कवळे जर मुळा असेल आपला तर त्याला तुम्ही बारीक चिरून घेतलं तरीही चालतं. त्याची ते आपण झाकण असंच आपण 2 मिनटासाठी ठेवणार आहेत, पण मध्ये येऊन आपण परतून बघायची भाजीला. बरोबर मध्ये एक दोनदा मी येऊन परतून गेली भाजी. तर ही भाजी आपण परतून घेतली, याच्यावरती झाकण ठेवायचं. थोडंसं आपण याच्यावर पाणी ओतणार आहोत, भाजी आपली खाली लागणार नाही. आता ह्या इकडे आपली भाजी बघतोय, तर पाणी ठेवल्यामुळे भाजी मस्तपैकी शिजेल, पाणीही त्याला सुटेल हळूहळू. म्हणून थोडा वेळ आपण पाणी ठेवणार आहेत. आपण एकदा आपण परतून घेतले, याच्या परत झाकण ठेवूया आपण. झाकण काढून घेऊया.
भाजी परतून बघू आपण. भाजी शिजलेली आहे आपली. कारण काय होतं, पाला शिजतं, पण हे जे आहे ना ते काल मला फसवली भाजीवाल्याने, जून थोडी दिली भाजी आणि काळोख होतं त्यामुळे दिसलं नाही व्यवस्थित. असंच आपण अजून एखाद दुसरा मिनिट आपण शिजून देणार आहोत. आता आपण झाकण काढून आपली भाजी बघूया. मस्त भाजी आपली शिजलेली आहे. लसणीचा वास, हिंगाचा वास. आणि आपण भाजी चुरली जेव्हा टाकली होती तेव्हा मीठ लावलेला होता. त्याच्यानंतर आता आपण थोडंसं टाकायचं. नावाला थोडीशी 2 दाणे मी साखर घेते. हे ऑप्शन आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, नाही घेतलं तरी चालेल. आता आपल्याला मेन गोष्ट आहे ओलं खोबरं. ओलं खोबऱ्याने भाजी खूप छान लागते, खूप छान. करून बघा तुम्ही. आता आपण भाजी एकदा परतून घेऊ. गॅस बंद करायचं. गॅस बंद झाला, भाजी झाली आपली, मुळ्याची भाजी झाली.